चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत सध्या भाजपची चलती आहे, कारण भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढल्यास आपला विजय होऊ शकतो असं प्रत्येक उमेदवाराला वाटतंय. सध्या प्रभाग क्रमांक 25 वाकडमधील माजी नगरसेवक राहुल कलाटे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, तर भाजपचे राम वाकडकर यांची उमेदवारी अजूनही निश्चित नाही. राहुल कलाटे हे भाजपमध्ये आल्याने ते वाकडमधून सर्वसाधारण गटातून निवडणूक लढणार आहेत. प्रभाग क्रमांक 25 मधून उमेदवारी मिळणार नसल्याने बाजूच्या प्रभागातून म्हणजेच प्रभाग क्रमांक 23 थेरगाव गावठाणमधून राम वाकडकर यांना पक्षातर्फे उमेदवारी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. प्रभाग क्रमांक 23 थेरगाव गावठाणमधून सध्या भाजपचे पुरुष गटातून अभिषेक बारणे हे एकमेव उमेदवार आहेत. तेथे अजून एक जागा शिल्लक आहे. या जागेवर राम वाकडकर यांना उमेदवारी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. थेरगाव गावठाणमध्ये राम वाकडकर आले तर तेथील मतदारांची आणि कार्यकर्त्यांची चंगळ होणार आहे, कारण राम वाकडकर हे जनमानसात मिळून मिसळून राहतात व प्रसिद्ध उद्योगपती आहेत. त्यामुळे त्या प्रभागातून त्यांना विजय सोपा होणार आहे आणि त्यांच्या प्रचारात चिंचवडचे आमदार शंकर जगताप, भाजपचे शहराध्यक्ष बापू काटे तसेच पक्षात नवीन आलेले राहुल कलाटे हेही सामील होऊ शकतात. थेरगाव गावठाणमधून जर राम वाकडकर लढले तर त्यांचा पॅनल स्ट्रॉंग होऊ शकतो आणि बाकी भाजपच्या उमेदवारांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे आता पाहावं लागेल की राम वाकडकर यांची उमेदवारी प्रभाग क्रमांक 23 थेरगाव गावठाणमधून जाहीर होते का. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.